Vlog चालू केलास काय? तुझ्याकडे कंटेंट होता, कंटेंट भाई, कंटेंट होता तुझ्याकडे. भाई साहब, जे डोके की भसड़ बज गई ना, ट्रॅजेडी पे ट्रॅजेडी.
वो जहां से टर्न मारा ना ब्रिज पे.
म्हणजे पण हे व्ह्यू बघून जे एवढं भारी ना, म्हणजे सकाळपासूनचा जो थकवा होता की रिग्रेट होता, अरे यार लेट झाला, लवकर निघायला पाहिजे होतं, तो पूर्ण निघाला. जस्ट चेक करा तुम्ही व्ह्यू, तुम्हाला दाखवतो. 3, 2, 1. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. स्वामी सुखरूप जाऊ दे, सुखरूप येऊ दे. चला, ट्रिप झिरो केलेली आहे. तर सुप्रभात मित्रांनो, स्वागत करतो तुमचं Ride with Ankitguram या चॅनलवर. आज आपण चाललो आहे, खूप दिवसानंतर बाईक राईडला चाललेलो आहे आज. तर आज हा व्लॉग थोडा सेमी मराठीमध्ये असणार आहे. सेमी मराठी म्हणजे ह्यासाठी बोलतो की आपलं चॅनल तर मराठी कंटेंटवर आहे, बट आपला जो ग्रुप आहे आज, आपण आज ऑफिसच्या ग्रुपसोबत ट्रिपला चाललेलो आहे. आता कुठे चाललो आहे, काय लोकेशन आहे ते तुम्हाला मी सांगेनच नंतर पुढे. तर व्लॉग कंटिन्यू करा, कुठल्या लोकेशनला चाललो आहे ते. दिनेशला पिक करायला. आणि आपल्यासोबत आज दोन फोर व्हीलर्स आहेत. ठीक आहे, एक फोर व्हीलर आपली कांदिवलीवरनं सुटणार आहे, एक फोर व्हीलर आपली परेलवरनं सुटणार आहे. आणि मीटिंग पॉईंट ठेवलं आहे, दिनेशला मी ते पिक करणार आहे, कारण दिनेशला माझ्यासारखंच आहे, मोशन सिकनेस आहे गाडीमध्ये, तर त्याला गाडी लागते फोर व्हीलर. तर तो बोलला की माझ्यासोबत बाईकवर नाही येतो. बोलला ठीक आहे चालेल. तर तो आणि मी बाईकवरनं, बाकी सगळी पूर्ण गँग आमची फोर व्हीलरमधनं. तर त्याला पटपट पिकअप करूया. बाकीचे कुठे निघायचं होतं कितीला माहिती आहे काय, 6:30ला. 6:30ला ही लोक कांदिवलीवरनं गाडी सोडणार होते. आज वाजलेत 7:30, अजून यांचा पत्ता नाही. आणि कधी पोचणार लोकेशनला? आणि असं पण नाही की स्टेसाठी आहे, वन डे रिटर्न आहे भाई. जाऊन एन्जॉय करून परत संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत घरी यायचं आहे. सॉरी, आज मी ग्लव्ज नाही घातलेत. माझे ग्लव्ज भेटत नाही मला, एकच पीस भेटला, दुसरा पीस कुठे ठेवला आहे काय माहिती. एकाच हाताचा ग्लव्ज भेटला आहे. तसं पण नवीन ग्लव्ज घ्यायचेच आहेत, ग्लव्ज खराब झालेत माझे, ग्लव्ज खराब झाले. शूज, रायडिंग शूज घ्यायचे आहेत, माझ्याकडे रायडिंग शूज पण नाहीत. सोलॅसचे होते माझे, बट ते खराब झाले.
म्हणून आज चप्पलवर हे करतो, राईड करतो आहे. बट not recommended क्रॉक्सवर किंवा स्लीपर सँडलवर राईड करायला. लवकरच मी घेणार आहे रायडिंग शूज. तर मित्रांनो, आपली राईडची सुरुवात झालेली आहे. आपल्याला एक गाडी आता तिथे हब मॉलच्या इथे भेटणार आहे. तर दिनेशला पिक केलेलं आहे. दिनेशची बॅग आपण त्या गाडीत टाका, म्हणजे तो कम्फर्टेबली मागे बसेल. कारण ना टॉप बॉक्स लावला आहे ना मागे, तर मग बॅग घेऊन बसायला भेटत नाही. तर मग त्याला बोललो, बा तुझी बॅग टाकूया आपण त्या गाडीमध्ये, म्हणजे तू कम्फर्टेबली बसशील मागे. माझ्या बाईक का एवढी बबल होते माहिती नाही. हो, 390 ADV. हवा चेक करतो थोड्या वेळाने पुढे कुठेतरी. मला ते आरेमधनं बरं पडतं जायला, कारण डायरेक्ट पवईला बाहेर पडलो की तिथून आपण गेलो. हे आता JVLRवरनं फिरून जायला लागणार, कारण ती लोकं अटल सेतू पकडून जाणार आहेत फोर व्हीलरवाले सगळे. ओ हिमालयन 450 सगळे विकेंड राईडला निघालेत वाटतं आता. तर बोललेलं आपली एक गाडी भेटलेली आहे आपल्याला, त्याच्यात तेज आपली याची तेजस बोलते यार, तेजसच नाव येतं तोंडात. दिनेशची बॅग द्याव्या. हॅलो,
ना भाई, मिठाई लाया कि नहीं?
thank you ना भाई. मिठाई ऑफिस लाऊंगा ना भाई.
तू मेरे को लगा तू आज लाएगा.
तो क्या इधर किधर आज क्या अभी क्या तुझे जा रहे हो? अटल सेतु से जा रहे हो? हम लोग तो JVLR पकड़ के अपना वाशी
JVLR पकड़ के
ब्रिज पकड़ के फिर पनवेल.
हाँ, तो अपन भी निकल जाते ना.
अरे भाई, हाँ तो ये भी लॉक कर रहा है, इसका भी हिंदी में लॉक आएगा.
चालू रखा है क्या?
तुम लोग कैसे जा रहे हो? चलो हाँ, मेरा हिंदी साइड हो, मेरा आज हिंदी मराठी मिक्स लॉग है. हाँ चल भाई, मिलते आगे. भाई मित्र असे असावे एक दुसऱ्यांना एनकरेज करायला. लास्ट टाइम मी गणपतीपुळेचा लॉग बनवलेला, त्याच्यानंतर ही आमची सेकंड ट्रिप आहे ऑफिसची. लास्ट महिन्यामध्ये आम्ही ना अलिबागला गेलेलो विलाला, ठीक आहे. तर मग त्या मला मूड न म्हणजे लॉग चालू केलेला घरातनं बनवायला, बट कंटिन्यू केला नाही मी. तर मग तेव्हा हा पण चालू करत होता लॉग, कुंदन. तर त्याला बोललो कर बनव भाई लॉग तू पूर्ण, बघूया पुढचं पुढे कसं असेल कसं नाही. बनवायचं तर बनवायला ट्राय तर करायचा, प्रयत्नार्थी परमेश्वर, काय आपण प्रयत्न करत राहायचे.
म्हणून त्याने आज परत चालू केला आहे लॉग. तर बघूया किती वेळ कंटिन्यू करतोय. त्याचा लॉग तुम्हाला हिंदीमध्ये भेटणार. जी कारमधली मस्ती असेल ना ते तुम्हाला त्याच्या लॉगमध्ये माहिती पडेल. मी नाव अजून तरी टाकलं <laughs> चॅनलचं नाव वगैरे मी तुम्हाला सांगेनच नंतर त्याचं. आधी चॅनल पण क्रिएट केला नाही की नाही काय माहिती. जेव्हा तो एडिट करेल ना आणि टाकेल यूट्यूबला तेव्हा मी लिंक शेअर करेन तुम्हाला. क्या हुआ? अरे इंजिन लाईटचं मला समजत नाही नक्की काय प्रॉब्लेम आहे यार. मी लॅम्बडा सेन्सर पण चेंज केला. लास्ट टाईम सर्व्हिस सेंटरला गेलेलो तेव्हा ती लोकं बोललेले की सेन्सर गेलं आहे, म्हणून लॅम्बडा सेन्सर चेंज केला वॉरंटीमध्ये. फक्त एक दिवस लाईट गेली माझी आणि दुसऱ्या दिवशीपासून परत लाईट चालू. ही लोकं डायरेक्ट ब्रिज पकडून गेले वाटतं अटल सेतूवरनं. मला माहीत नाही माईकचा आवाज येतो आहे की नाही, कारण काल रात्री टेस्ट केलेलं तर आवाज तर येत होता. तर मी जुगाड काय केला माहिती आहे का, ह्याला ना आपलं माझ्याकडे ॲक्शन 5 Pro आहे ना, तर त्याला ना हे लागतं C type mic पाहिजे. आणि असं यूट्यूबवर वगैरे बघितले मी खूप सारे रिव्ह्यू, पण असं प्रॉपर असा माईक नाही भेटला. आणि याचं वायरलेस माईक भाई आपल्याला परवडणार नाही, एवढा खर्च आपण स्टार्टिंगला एवढं लगेच करणार नाही. तर मग खूप जणांनी जुगाड काय केला माहिती आहे का, आपले जे C type सॅमसंगचे इयरफोन्स असतात तर ते इयरफोन त्या लोकांनी हेल्मेटच्या आतमध्ये इयरफोन टाकून ह्याला कनेक्ट केलेले आहेत. तर मी पण माझ्याकडे इथं होते माझ्या भावाचे, कारण त्याला PUBG खेळताना लागतात ना, त्याच्याकडे सॅमसंग आहे. तर मग त्याची इयरफोन मी बोललो की टेस्टसाठी मी घेतो, जर सक्सेस झालं तर मी तुला इयरफोन नवीन आणून देईन. कारण एवढं कोण जुगाड करेल, परत ते हेल्मेटमधनं काढा, परत नवीन वायर परत ते हे टाका वगैरे. त्यापेक्षा भाई त्याला बोललो की जर प्लॅन सक्सेस झाला तर मी तुला नवीन घेऊन देईन इयरफोन. आता बघूया कसं आहे, मला एडिटिंगच्या टायमाला माहिती पडेल. किंवा पुढे पुढे थांबलो ना चहा पिला तर आम्ही जस्ट ऑडिओ चेक करेन जर प्रॉपर ऑडिओ असेल की नाही. बट काल रात्री गेलेलो ना मी, जस्ट टेस्ट राईड केलेली हा सेटअप करून, तर ऑडिओ चांगला येत होता. Let's see, जर ऑडिओ खराब आला तर मग मला माईकचा जुगाड काहीतरी करावा लागेल, HD माईकचा. JBL आणि हारले लपड्या यार, सिग्नल लय लागतात, म्हणून मला ते हे परवडते, आरे परवडतो, डायरेक्ट ह्याला बाहेर पडतो पवईला. सकाळी सकाळी निघालो ना की ट्रॅफिक नाही भेटत. अर्ली मॉर्निंग 6:30ला निघायचं बरोबर होतं.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोहिला, या संतांचा संतांचा, या संतांचा संतांचा. बाय the way, उद्या आपली आषाढी एकादशी आहे, तर रामकृष्ण हरी मंडळी, कोण कोण तुम्ही गेले का वारीला या किंवा कोण जाणार आहे पंढरपूरला उद्या आषाढी कार्तिकीला? आजची 5 तारीख आहे, शनिवारी. भाई मी 70वर चाललो आहे, तो ॲक्टिवावाला पण असेल 70-80पर्यंत. भाई तुम्ही ॲक्टिवा कसे एवढे पळवू शकता? मला तर 40च्या पुढे गेले की ॲक्टिवावर भीती वाटते भाई. माझी 40च्या पुढे मी कधी ॲक्टिवा नेत नाही माझी, कारण बाईक भाई तुम्ही बाईक बोल मला, मी 100, 200, 100, 120, 130, आणि हीच गाडी मी 130पर्यंत पळवलेली आहे वेजिटाला. पण हे तुम्ही जर बोला ॲक्टिवा स्कूटी, भाई नाही, 40 मॅक्स बस, 40च्या पुढे नाही. हा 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 हा. सकाळी आलो असतो ना लवकर अर्ली मॉर्निंग तर खूप गारवा लागला असता. आता एक बरं आहे की पावसासारखं वातावरण आहे म्हणून काय वाटत नाही. हेच जर उन्हाळ्याच्या टायमाला असेल तर गरम भक्का लागत बसला असता. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. कुर्ला सरळ घाटकोपर वडाळा. आपल्याला पुढे अजून पुढे जायचं आहे, आपल्याला जायचं आहे टुवर्ड्स वाशी. हा विकेंड फुल टाईट आहे भाई माझा, म्हणजे प्रत्येक सॅटर्डे संडे कुठे ना कुठे जातोय राईडला. आता तर या महिन्याचा पहिलाच शनिवार आहे, आता आपण चाललोय ग्रुप राईडसोबत. पुढच्या शनिवारी आपला रायडिंग ग्रुपसोबत तेजस, मी आणि सनी. फायनली आम्ही ट्रायो रिटर्न लास्ट त्र्यंबकेश्वर राईडनंतर. लास्टची आमची त्र्यंबकेश्वरच राईड होती, त्याच्यानंतर सगळे आपापल्या कामात.
भाई, जी ट्रिपला नरपेडी लागते ना ती अशी. आताच एका कलिगचा कॉल आलेला, त्याची गाडी बंद पडली. सकाळी CNG वर लाईन उभा राहिला तेव्हा समजलं की गाडी पंक्चर आहे. पंक्चर काढायला गेला, आता गाडी बंद पडली. आई शपथ, ट्रिप चालू व्हायच्या आधीच नजर लागली. आणि आम्ही आता दोघं दिनेश आणि मीच पुढे आलो, आम्हाला लोकांनी इन्फॉर्म पण नाही केलं. हर्ष वगैरे होते ते माझ्यासोबत येणार होते, जेवीलर वगैरे. मी गाडी दिसत काय मागे गाडी दिसत, ही लोकं पोचले दादरला त्यांच्याकडे. आईची काय बोलू आता, शिट. आता यांचं एक तास एक दोन तास ह्या लोकांना यायला लागणार, थांबायला लागेल कुठेतरी नाश्ता करत. सो फायनली आम्ही नाश्ता केला आहे दत्तगुरू स्नॅक्समध्ये. चला निघूया आता. ही लोकं आलेली आहेत, हर्ष आणि कुंदन आले. वैभवची गाडी अजून माहिती नाही कुठे, बघूया कुठे. एक मिनिट बेटा, फोन बिन लिया ना सब? क्या बोला? रुके बोला?
आगे निकले थे रे, कॉल किया तो बोलते हम लोग आधा घंटे बहुत आगे तुम लोग से। तो मैंने मैप उल्टा कर दिया कि इन लोग आगे है। मैं बोला अंकित उल्टा आ रहा है, हम लोग सबसे पीछे। ये मैसेज करता है कि हम लोग आगे है, तो मैं बोला हम लोग कब आगे हुए?
<laughs> नहीं, हम लोग रुके थे उधर खाना खाने के लिए.
क्या तो मैं
उधर जरा उसको भी, कुंदन को भी साइड में रुके हम लोग. बाय. काय झाला गाडीचा?
काय गाडी बंद पडले, प्लग तिकडचा हे हे करत होता.
आम्हाला वाटलं आम्हाला परत रिटर्न बोलवतोय तुझं की काय.
अरे बेंच चालू होत नाही बाबा,
काय फायनली सगळे भेटलेले आहेत आम्ही. एक गाडी आमच्या मागे, एक बाईक, एक कार आणि अजून एक कार आहे. थांब, येईलच ती. लॉक चालू केलास काय?
मीच गाडी चालवतो.
तुझ्याकडे कंटेंट होता, कंटेंट भाई, कंटेंट होता तुझ्याकडे.
सांगू का आता मला चालू करायला काय हेच ना ऑप्शनच नाही. त्यांनी गाडी चालवतो, मी केला असता. घेऊन सर्व घेऊन आलोय बघ.
हे बघा भाई, गोप्रो विप्रो नवीन युट्यूबर्स येतात सगळे. तुमच्याकडे कंटेंट होता यार, कुंदनकडे कंटेंट होता, तुझ्याकडे कंटेंट होता. पहिलाच लॉक फेमस झाला सर. राईडची तयारीत गाडी बंद.
भाई काय वाटतंय आपला वेजिटा कोण कोण बोलू याला गाडी धुतलेली चाल. हो फुल क्लासी भाई, ॲडव्हेंचर डर्टी चांगली वाटते. तिला एकदम साफसुथरी करून, तिला एकदम साफसुथरी वगैरे करून काहीच फायदा नाही. कुंदन किधर गया? कुंदन
नीचे डालने कौन बोला था?
मैंने उसको बोला ही नहीं नीचे डालने.
अच्छा बोला अंकित नीचे खड़ा है.
मैं बोला उसको जेएनपीटी का ब्रिज उतर के नीचे रुको.
बोला अंकित नीचे खड़ा है, नीचे आ.
मैं बताता हूँ तूने क्या बोला. नहीं नहीं नहीं, तूने क्या बोला कि जैन पेटी उतर, ठीक है. इसने मेरे को पूछा लोकेशन क्या है, जब मैं तेरा लोकेशन देखा तो उधर ही खड़ा था.
हाँ हाँ तो मैं हाँ मैं वो ब्रिज से आएगा ही नहीं, मेरा दूसरा रास्ता था.
तू क्या बोला खड़ा है, तू ये नहीं बोला कि जाम में अटका हुआ है. अरे तू उधर आया तो मैं बोला साथ में ही आएंगे, और उधर पे स्नैक्स वाला दिख रहा.
भाई क्या क्या येड़ा
कुछ भी नहीं बोलने का भाई, कुछ भी नहीं बोलने का.
भाई, भाई क्या येड़ा बना रहे हैं लोग. उसको बोला मैं जेएनपीटी ब्रिज उतर के नीचे रुको साइड में, ये मेरे पहले ब्रिज वाला उतर के नीचे मेरे लोकेशन पे आ गए येड़े लोग. चलो अभी
भूख लगा है खाने के.
ए तुझी गाडी आता चालू होईल ना पक्का?
पक्का पक्का डन, मस्त चालतंय गाडी.
तिकडनं येताना नाही तर टून रशी बिशी आणून आपल्याला टोन करावी लागेल.
आता ड्रायव्हर चेंज होणार आहे.
कोण? प्रणित. फायनली सगळे भेटलेले आहोत आम्ही आणि आत्ता खरी आमची ट्रिपची सुरुवात झाली. आत्ता खरी आमची ट्रिपची सुरुवात झाली. आता या लोकांना लागली भूक, कुठेतरी नाश्ता बघायला लागेल. आम्ही तर मस्त नाश्ता केला, कारण मला तर सॉलिड भूक लागली. सकाळी फक्त चहा आणि बटर खाऊन निघालेलो घरातनं. फायनली असा ग्रुप असेल ना, मग एवढे स्टॉप आहेत. आता आम्ही म्हणजे पूर्ण कार आहे, आता किती स्टॉप झाले आमचे. तिकडे मी थांबलो, त्यानंतर मग नाश्त्याला तिकडे परत ही लोकं जेव्हा आले सगळे तेव्हा नाश्त्याला थांबले. आता परत इथे साईडला थांबले ट्रॅफिक सुटल्यानंतर. ग्रुप असला की स्टॉप खूप होतात, बट ग्रुप असला की मजाही तेवढीच येते. प्रत्येकाचे कॉन्स अँड हे आहेत ना, ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज आहेतच. एकटा तू रस्ता कवर करशील, बट रस्ता कवर करताना एन्जॉय तर आली पाहिजे, मजा तर आली पाहिजे, तर मग त्यासाठी ग्रुप पाहिजे. ती मग ओ हे काय एंडीज फिल्मी वर्ल्ड. हो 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 हो. ते बोलतात ना की काय डेस्टिनेशन मॅटर नाही करत, जर्नी मॅटर करते. ते हे आहे की भाई लोकेशनला आम्हाला पोहोचायचं होतं जवळजवळ 11, म्हणजे आम्ही 11चा टाईम पकडलेला, म्हणजे 7 वाजता निघून 11पर्यंत पोहोचू, पण आता वाजलेत 12:15. <laughs> तर जाताना जो प्रवास आम्ही एन्जॉय करतो तोच आम्हाला मेमरीज आहेत. तिकडे काय मेमरीज करायला भेटेल, तिकडे गर्दी असेल, काय असेल, काय एन्जॉय करायला, बट जी मजाक मस्ती चालली येताना कारमध्ये तर अजून मस्ती येईल, कारण सगळेच पूर्ण ग्रुप आहे कारमध्ये.
भाई मित्र मित्र असे निवडा की जे सोबत सगळ्यांना घेऊन जातील पुढे. आता मी मॅप नाही लावला, मी ह्या लोकांना पुढे पाठवतो आणि मग यांना मागे मी राहतो. आज मी लीड करतोय. तेजस भाई, आज तुझी जागा मी करतोय, लीड करतोय मी. तिकडे डोंगर, तिकडे डोंगर, इथे डोंगर, सगळीकडे डोंगर. आणि काय डोंगर, काय डोंगर दिसतात भाई. पावसात ना हा निसर्ग फिरायला मजा वेगळी आहे भाई, मनमोहक निसर्ग. पूर्ण असा डोंगर हिरवागार झाले आणि त्याच्यावर पूर्ण जे आपले पावसाचे ढग आहेत ते सगळे साठले. बघ समोर पूर्ण हे पण दिसत नाही, काय बोलतात त्याला, तिकडे पण समोर पण हे आहेत डोंगर आहेत, पण ते पण दिसत नाही पूर्ण ढगांमुळे. इथे राईट साईडला बघा, तुम्हाला कॅमेरामध्ये एवढं क्लिअर दिसतंय की नाही माहिती नाही, बट समोरासमोर भारी वाटतं भाई. निसर्ग बोलते बच्ची इसको, निसर्ग. भाई साहब जे डोके की भसड बज गई ना, ट्रॅजेडी पे ट्रॅजेडी.
वो जहां से टर्न मारा ना ब्रिज पे,
म्हणजे आज असं वाटतं की आम्ही लोकेशनला पोहोचणारच नाही, अर्ध्या रस्त्यात ना घरी. आता वाजलेत 1:15, ठीक आहे, 1:15 वाजले. एवढ्या लांब तिकडे एन्जॉय करून खाऊन पिऊन निघायचं होतं. हा एवढ्या ट्रॅफिकमध्ये वैताग, तो हर्ष बिचारा वैतागला असेल आता. आमची बाईक होती म्हणून आम्ही तरी साईड साईडने निघाले. बघ आता आले हे लोक. अजून हर्ष बाकी आहे, हर्षची गाडी अजून खूप मागे आहे. हे तर रॉंग वेने टाकलेली गाडी म्हणून तेवढं तरी पुढे आले.
पुढे आलो.
बिचारा हर्ष वगैरे कुंदन बिंदन तर अजून लय मागे आहेत, वैतागणार तर यायला अजून अर्धा पाऊण तास जाणार आहे. ते झालं, अरे ते झालं का क्लिअर पूर्ण रोड? अजून तेवढा जाम आहे
पॉसिबलच नाही, कारण की तो असा यू टर्न म्हणून असे परत लोक घुसणार आहेत खाली, त्याच्यामुळे नाव ना तो क्लिअर.
त्या बाजारपेठापर्यंत पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. पूर्ण त्या कर्जतची बाजारपेठ आहे ना तिथपर्यंत पूर्ण जाम. आणि ते कुठून माहिती आहे काय, म्हणजे ती विठ्ठलाची मूर्ती तुम्हाला माहिती असेल पूर्ण उभी आहे ती, त्याच्या आधीपासून जे जाम आहे ते पूर्ण हालत खराब. म्हणून शेवटी जसं ट्रॅफिक क्लिअर झालं तसं पेट्रोल पंपच्या इथे येऊन थांबवलं गाडी, जरा उतरलो. पूर्ण हालत खराब झालेली. आता कधी लोकेशनला पोहोचतोय, कधी वॉटरफॉलमध्ये डुबकी मारतोय आता काय माहिती. आईला तुम्हाला तर डायरेक्ट लोकेशनला जाऊनच भेटतो. चला बाय बाय.
धुकं आणि जे धबधबे पडतायत, काय सांगू तुला, काय वाटतं. म्हणजे किती वाजले आम्ही? 3:30 वाजले आम्हाला यायला, मुंबईवरनं कर्जतला यायला. हां, जो सफर, जे बोलतात ना डेस्टिनेशन मॅटर नाही करत, सफर मॅटर करतो, ते हे.
क्या भाई,
आणि एवढा सफर करून आल्यानंतर जे नजारे भेटतात त्याच्यात फुल ऑन भाई ट्रॅक आहे.
सुन लो भाई, डेस्टिनेशन मैटर नहीं करता है.
तुम्ही जर गणपती मंदिरच्या इथून वरती चढलात ना की थोडंसं ट्रॅक आहे, तुम्ही ते गाडी आणू शकता, बट तुम्हाला असे असे पार्क करावं लागणार इथे तिकडे गाडी. त्याच्या खालीच कुठेतरी पार्क करा चांगल्या ठिकाणी आणि 2 मिनिटाचा ट्रॅक करून या, टेन्शन नाही. आणि ते नेव्हिगेट केलेले आहे म्हणजे डॅमवर जायला वगैरे. सी इझी इझी ट्रॅक आहे, एवढं काय नाही. ये 2 मिनिटवाला ट्रॅक, इझी ट्रॅक आहे बोला मैं, खूप इझी आहे.
खूप इझी आहे. इकडे काय आम्हाला काय वाटलेलं की आम्हाला मस्त पर्वत भेटणार, आम्हाला फॉग भेटणार, तर असं काय अजून आम्हाला भेटला नाही. तर आता आम्ही चालून चालून चाललोय डॅमवर. आता बघूया पुढे कसं आहे. नाही भेटला ना तर आमचा असा प्लॅनिंग आहे की पुढे कुठेतरी एक छोटासा मस्त ट्रॅकवर वरती जाऊ, पहाडवर बसू, सगळे मित्र सोबत आहे.
तर
मित्र म्हणजे लाईफ, बाकी काय नाही. काम वाम करायचं, मित्रांना भेटायचं, एन्जॉय.
जसं मी मागच्या व्लॉगमध्ये बोललेलं, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जीवाभावाचे मित्र आणि भावंड सोबत पाहिजेत बस.
हा हा, तर हेच आहे, बाकी काय नाही.
चलो, असा थोडासा ट्रॅक आहे किचकट. हे बघ भाई, पाणी बघा, पाणी फुल्लान सही. इकडे तुम्हाला नजारे दिसत असेल का माहिती नाही. इकडे एक वॉटरफॉल आहे, इथे वॉटरफॉल आहे, तो तिकडनं वॉटरफॉल भरतोय भाई. पूर्ण ढगांची जे बोलतात ना ढगांची पूर्ण छत, पूर्ण पूर्ण डोंगर झाकला गेलेला आहे ढगांच्या ह्याच्यामध्ये. जे बोललो ना मी ट्रॅफिकमध्ये कंटाळून पूर्ण जे बोलतात ना, जे मी बोलतो ना, आजच्या दिवसाची नरपंडी लागली. सकाळी 7 वाजता, 6:30ला निघायचं होतं, 7 वाजता निघालो, त्यात पण डिले.
देखो अगर गाइस आपको झूठ लग रहा है तो पूछ लो कितने बजे हम लोग निकले.
7 बजे, मैं तो 7 बजे निकला.
तू 7 बजे, मैं 6:30 को निकला था. अभी हो रहा 3:30.
असे मल्टिपल लॉगर्स असले ना एका ग्रुपमध्ये की असा प्रॉब्लेम होतो. तर मी काय बोलतो, दिवसाची नरपंडी सांगतो तुम्हाला कशी निघाली. सकाळी 6:30ला निघायचं होतं, 7 वाजता निघालो. 7च्या नंतर वैभवची, हा वैभव आहे, त्याची गाडी बंद झाली. ठीक आहे, पहिला तर CNG भरायचा लाईनीमध्ये राहिला, CNG भरताना मग परत त्याचं टायर पंक्चर झाला, टायर पंक्चर फिक्स केला तर गाडी बंद झाली. तर गाडी फिक्स करून 10 वाजता हे लोकं परेलवरून निघाले. मी पोचलेलो ऑलरेडी पनवेलला. आणि त्याच्यानंतर कर्जतला जे ट्रॅफिक लागलं ते भाई साहब, एवढा डोक्याला शॉर्ट झाले ना त्या ट्रॅफिकनी. पण हे व्ह्यू बघून जे एवढं भारी ना, म्हणजे सकाळपासूनचा जो थकवा होता की रिग्रेट होता, अरे यार लेट झाला, लवकर निघायला पाहिजे होतं, तो पूर्ण निघाला. जस्ट चेक करा तुम्ही व्ह्यू, तुम्हाला दाखवतो. 3 2 1 चेक करा बघा. चला उतरायचं का आपण पाण्यात? चलो मार डुबकी मार,
जा तू, मी मारतो.
चल चल चल. आता फोर्स जाम भारी आहे भाई, काय पाणी चिल्ड आहे, जय जाम चिल्ड पाणी आहे यार,
Full enjoy, full enjoy,
फुल एन्जॉय भाई. हे बघ एवढं एवढं पाणी आहे, त्या डबक्यात नाही या डबक्यात पाणी येतं, या डबक्यात खाली पाणी जातं, पण पाण्याला फोर्स एवढा आहे ना की भाई पाय सटकला की काम 25 डायरेक्ट स्वर्गात.
game done.
<laughs> भाई चावडावचं पाणी पण एवढं थंड नव्हतं जेवढं हे पाणी थंड लागतंय. फुल पाणी फुल चिल्ड आहे. कापर कापर भरायला लागलं, कापर. भाई आता पाऊस पण चालू झालेला आहे आणि अशा ठिकाणी पाऊस आहे ना, त्यात पावसाची मजा वेगळी. हे बघ आता मागे पूर्ण फॉग फॉग झालं, मग अशी पूर्ण क्लिअर होता. बट इथे इथे आपल्यासाठी चांगलं काय माहिती काय, आज शनिवार आहे पण इथे गर्दी नाही. माहिती बी गर्दी ह्यासाठी नाही, कारण आता मोस्ट ऑफ काय बोलतात ते डॅम किंवा हे सगळे रेस्ट्रिक्ट केलेलं आहे, त्यामुळे आहे. इथे पण बहुतेक रेस्ट्रिक्ट केलेलं असणार, आम्हाला आज माहिती नाही काय, पण आम्ही आलोय. जर कोण आला तर आपण इमानदारीत बाहेर जायचंय, पण काहीच गर्दी नाही बघा. फक्त थोडेफार काय बोलतात त्याला, थोडेफार लोक आहेत तिकडचे, लोकल असतील ते लोक, पण आम्हाला बरं झालं की बाकी आम्हाला हे चांगलं आलं की गर्दी नाही मेन. आता प्रत्येक सॅटर्डे संडे सगळीकडे गर्दी भेटते. आम्हाला म्हणजे वाटतं की अरे डॅमवर गेला आणि गर्दी भेटते तर फोटो काढायला भेटणार नाही, व्हिडिओ काढायला भेटणार नाही. पण भाई हे असं आहे की फुल प्रायव्हेट, फुल प्रायव्हेट, जसं की आपली याच्यामध्ये आपलीच फक्त मंडळी आहे.
मित्रांनो, फायनली एन्जॉय करून आम्ही निघालेलो इथून. 5:30 वाजलेले आहेत आता. 2 तास एन्जॉय खूप होते आता. तर हा व्लॉग मी इथेच संपवतो. नेक्स्ट व्लॉगसाठी कंटिन्यू राहा Ride with Ankitguramवर. जसा हा आपण डॅम केले तसं लास्टच्या व्हिडिओमध्ये मी सावडाव वॉटरफॉलला गेलेलो. जर तो व्लॉग नसेल बघितला तर नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ते पण चेकआउट करा. त्याच्यात पण फुल आम्ही एन्जॉय केलेली. तो चला, बाय बाय, भेटूच लवकरच अशा दुसऱ्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये आणि दुसऱ्या कुठल्या तरी अशा नैसर्गिक ठिकाणी नेचरमध्ये आपण जे एक्सप्लोअर करू तेव्हा. चलो, बाय बाय.